बऱ्याचशा बैलांना म्हणजे छातीत भरण्याचा प्रॉब्लेम असतो. सांगतो की प्रेक्षकांना की कळावं तुम्हाला माहिती, म्हणजे छाती कशी भरते किंवा छाती भरू नये म्हणून काय केलं पाहिजे. व्हिडिओमध्ये सांगतोच की मी म्हणजे इथं खाली छातीवर खाली दाबल्यावरती बसणे किंवा असा पाय उचलणे. आता बरेचसे जण सांगतात बाबा इथं दाबल्यावरती काय विषय नसतो, पण तुम्ही चांगल्याही बैलाला दाबून बघा आणि जी भरलेला आहे त्याला पण दाबून बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. जी काय काय बैलांना म्हणजे 100-200 फुटात कमी पळणे, तो तोंडाला फेस येणे किंवा म्हणजे तणगत चालणे किंवा गाडी बाहेर नेणे, छातीवरती म्हणजे लोड आला, दम नाही निघाला की ही प्रॉब्लेम बैलांना येतोच. मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. 350-300 किलोमीटरहून खास बैल चोळण्यासाठी आणि औषध नेण्यासाठी आलेले आहेत. कुठल्या गावात आला आपण?
जालना 350. त्याला छातीचा प्रॉब्लेम आहे. काय केलं जरा काहीतरी पाहिलं होतं.
बर.
ब्रोटान
ब्रोटान पाजला आणि त्याचं फुफ्फुसाला इन्फेक्शन झालं मित्रांनो, म्हणजे थोडक्यात निमोनियाचा प्रकार आला आणि छातीत कफ झाले. म्हणजे दोन प्रकार असतात, छातीच्या शिरा पण भरून येतात, ज्या आदतमध्ये पळवल्यावर कवळ्या शिरा असतात, छातीवर लोड आला की मग 100-200 फुटात कमी पळणे, दुसऱ्यात चौशात असा बैल कमी येणार. आदतमध्ये फुल स्पीड लावणार पण दुसऱ्या चौशात कमी येणार. तर त्याच्यासाठी भरून म्हणून तुम्ही काळजी घेतली पाहिजे की चढ असतो, म्हणजे मोकळ्या मैदानात चालवण्यापेक्षा चढा नाही आहे द्या, बैलाची छाती मोकळी होईल. म्हणजे मोकळा झाला की बैल पुढे तुमचं जे 700-800 फूट असते पल्ला, त्याला काहीच वाटणार नाही. म्हणजे चढ मारल्यावर आता आपण भरतीला वगैरे पोरं चढ मारतो, त्यामुळे 1600 मीटर काय वाटत नाही. तसंच बैलाला तुमच्या तुम्ही जर